नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीमध्ये आपलं स्वागत. तर आज आपण बघणार आहोत जे नगर परिषद भरती दोन हजार पंचवीसचे आहे त्याबद्दल आता लवकरच अपडेट तुम्हाला बघायला मिळणार आहे. आणि ही जी ॲडव्हर्टाइजमेंट आहे येत्या पाच ते सात दिवसामध्ये इधर तुम्हाला दिसेल किंवा मग आचारसंहितेनंतर. परंतु जे शासन आहे ते सुद्धा याच्याबाबत काय करत आहे, जास्तीत जास्त पॉझिटिव्ह आहे. त्यामुळे याबद्दल आज बैठक होणार आहे तीन नोव्हेंबर अडीच ते साडेतीन दरम्यान ही जी बैठक असणार आहे. आणि तसेच या पदांबद्दल आणि रिक्त पदांबद्दल तसेच जो आचारसंहितेचं जी नियमावली आहे त्याचा याच्यावरती काय इम्पॅक्ट होणार आहे त्याबद्दल हा व्हिडिओ असणार आहे. तर त्यामुळे शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा आणि याच्याबद्दल तुम्हाला काही डाऊट असेल तर तसं कमेंट सेक्शनमध्ये मेन्शन करा, ठीक आहे. आणि आता नगर परिषद येणाऱ्या धर्मादाय एक्झाम्स तसेच जे इतर एक्झाम्स आहेत महानगरपालिकांच्या, जसं की नाशिक झालं, जळगाव झाला, तर यासाठी सगळ्यांसाठी जो सरळ सेवेचा जो सिलेबस आहे तो एकच डिझाईन करण्यात आलेला आहे, ऑल इन वन. तर जो मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि अंकगणित बुद्धिमत्ताचा जो पार्ट असणार आहे त्याद्वारे ही तुमची बॅच डिझाईन करण्यात आलेली आहे आणि लेटेस्ट पॅटर्ननुसार तुम्हाला इथे शिकवलं जाणार आहे. त्यासाठी ज्या नोट्स असणार आहेत त्या पी डी एफ स्वरूपामध्ये असणार आहेत आणि जो वॉच टाईम आहे तो अनलिमिटेड आहे. जो अनलिमिटेड वॉच टाईम वन इयरच्या व्हॅलिडिटीमध्ये तुम्हाला प्लस ज्या टेस्ट आहेत त्यासुद्धा अवेलेबल करून दिल्या जाणार आहेत. यासाठी जी फीज असणार आहे ती नऊशे नव्याण्णव रुपये असणार आहे, ठीक आहे. तर यासाठी काही डाऊट असेल तर या नंबरशी कॉन्टॅक्ट करायचा आहे eight five three zero one three two one double zero two. आणि जे आपलं ॲप आहे इन्फिनिटी स्पर्धा परीक्षेचं ते तुम्हाला डाउनलोड करायचं आहे, ठीक आहे. तर ही जी बैठक आहे त्याबद्दलचं आपण अपडेट बघणार आहोत. नगर परिषद नगरपंचायतीमधील रिक्त पदे सरळ सेवेने भरण्यासाठी मग ही सरळ सेवा अंतर्गत होणार आहे. टी सी एस किंवा I B P एसद्वारे he exam conduct केली जाणार आहे. Ninety nine percent of chances आहेत की ही exam T C S conduct करेल, कारण की गेल्या वर्षीप्रमाणे ज्या एक्झाम्सकडे देण्यात आलेला आहे आणि जो टी सी एसचा एकती डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत का आहे टी सी एसकडे जो कॉन्ट्रॅक्ट होता तर त्याद्वारे ह्या एक्झाम्स टी सी एसकडे देण्यात येणार आहेत. आणि त्यानंतर ज्या ज्या पुढच्या एक्झाम्स आहेत त्या मग एम पी एस सीकडे कंडक्ट करण्यात येत आहेत. टी सी एस आणि I B P एसचा जो कॉन्ट्रॅक्ट बेस आहे इधर तो एक्सटेंड होईल किंवा एम पी एस सीकडे करण्यात येईल. परंतु जे शासन निर्णय आहे त्याद्वारे डिटेलमध्ये आपल्याला तसं अपडेटसुद्धा आलेलं की एम पी एस सीकडे एक्झाम जात आहेत आणि त्याची सुरुवातसुद्धा झालेली आहे. तुम्ही रेशीम संचालनालयाची जी एक्झाम होती तर तीसुद्धा बघितली असेल की रेशी रेशीम जे संचालनालय आहे त्याचीसुद्धा एक्झाम्स एम पी एस सीकडे डायव्हर्ट करण्यात आलेली होती, ठीक आहे. तर आता ही जी बैठक आहे ती बघा, माजी आयुक्त तथा संचालक नगर परिषद प्रशासन सह आयुक्त यांच्याद्वारे ही बैठक नियोजित करण्यात येत आहे. तर यासाठी जी बैठक आहे ती बघा तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी अडीच वाजता व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे ही व्हिडिओ जी बैठक असणार आहे ती आयोजित करण्यात येत आहे. तर त्यासाठी जे आता आयुक्तांतर्गत ही बैठक असणार आहे. तर त्यामध्ये बघा आता यासाठीची धावपळ आहे, तर ही ॲडव्हर्टाइजमेंट एकतर तुम्हाला आता येत्या पाच सहा दिवसांमध्ये तरी बघायला मिळेल, नाहीतर मग आचारसंहिता लागू झाल्यावरती निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार जसे निवडणूक आयोगाचे निर्देश येतात त्यानंतर काय होतं की तेव्हा थोडीशी स्थगिती केली जाते, लगेच भरती होत नाही. मग त्यानंतर भरतीची प्रक्रिया तुमची एकतर सुरू होते. मग त्याद्वारे शासनसुद्धा याबाबत पॉझिटिव्ह आहे. तर मग आता जी बै आचारसंहिता लागणार आहे ती सहा किंवा सात नोव्हेंबरला आयोगाद्वारे नगर परिषदेत पत्रक जातील. त्यानंतर दहा ते पंधरा नोव्हेंबर या दरम्यान आचारसंहिता आपल्याला लागू होऊन जाईल. तर त्याबद्दलच मग असणार आहे. त्यामुळे ज्या नगरपालिकांच्या निवडणुका आहेत तसेच इतर नगर परिषदा आहेत त्यांची भरती करायचं आहे. तसेच जो शंभर दिवसांचा माननीय मुख्यमंत्री यांच्याद्वारे करण्यात आलेला आहे त्याचासुद्धा आढावा घेतला जात आहे. त्यामुळे लवकरात लवकर सर्व विभाग पदभरतीबाबत पॉझिटिव्ह आहे. तर ह्या ज्या ॲडव्हर्टाइजमेंट आता ही जी जागा आहेत सतराशे ब्याऐंशीच्या ज्या होत्या टोटल त्या दोन हजार तेवीसच्या होत्या, ठीक आहे. आणि मग असं करून पुन्हा त्या मंजूर कार्यरत पदे किती आहेत टोटल अठराशे एकोणसत्तर आहेत. तर याबद्दल सुद्धा आपण एक व्हिडिओमध्ये बघितलेलं की त्याच्यामध्ये किती पदं होती आणि कशाद्वारे कोणते आहेत, कर निर्धारण, प्रशासकीय, अग्निशमन, स्वच्छता निरीक्षक, तसेच विद्युत सहाय्यक, संगणक अभियंता या विभागाअंतर्गत खूप मोठी पदभरती होणार आहे. तसेच आता ही दोन हजार तेवीसची आहेत, त्यामध्ये दोन हजार चोवीसची रिक्त पदे ॲड होत जाणार आहेत, कारण की ती पदभरती झाली नव्हती. त्यामुळे दोन हजार चोवीसचे जी आहेत इतर संवर्गाची ती सुद्धा पदे होणार आहेत. त्यामुळे इथे दोन हजार प्लसच तुम्हाला नगर परिषदेमध्ये जास्तीत जास्त ॲडव्हर्टाइजमेंट इथे बघायला मिळणार आहे. तर त्याबद्दलच हे अपडेट आहे. नेक्स्ट जे असणार आहे तुमचं की आता ही जी बैठक होईल त्याद्वारे तुम्हाला इथे शासन निर्णय लवकरच लवकर कळवण्यात येईल. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल आणि असेच नवनवीन अपडेट जाणून घ्यायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. Thank.